New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील सांगली रोडवर बेकायदेशीरपणे H P oil gas private limited कंपनीने महानगरपालिकेला कोणतीही सूचना न देता गॅसची खुदाई केली होती. याची तक्रार काही सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्किरेकर यांनी केली होती. त्याची दखल घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन हे काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत. इचलकरंजी शहरामध्ये सध्या H P gas private limited कंपनीद्वारे पाईपलाईनद्वारे गॅस पुरवला जात आहे. पण सांगली रोडवर या कंपनीनं महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता व अमानत रक्कम न भरता तसेच डिमांड not न भरता खुदाई काम सुरू केलं होतं. याची विचारणा सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्किरेकर यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना करताच त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांच्याकडे कोणतीही परवानगी नसल्याचं निष्पन्न झालं. रस्ता खुदाईसाठी अमानत रक्कम न भरल्यामुळं महानगरपालिकेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनास्थळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी केली असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे नव्हती. त्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ हे काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत. एच पी गॅसद्वारे सध्या इचलकरंजी शहरामध्ये खुदाई काम सुरू आहे. रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था केली जात आहे. खुदाई केलेले रस्ते सुद्धा एच पी गॅस पाईपलाईनचे अधिकारी परत करत नाहीत. त्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एच पी गॅसवर गुन्हा दाखल करून त्यांच्या मशिनरी जप्त कराव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्किरे यांनी केली आहे. यावेळी हे काम बंद ठेवण्याचा आदेश महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे.
कार इचलकरंजी येथे H P oil gas company यांचे अनलिगली काम चालू आहे व त्याच्यावर इचलकरंजी महानगरपालिका येथील अधिकारी येऊन तपासणी केली आहे. तरी त्यांच्यावर कारवाई व्हावी ही अशी आम्ही विनंती केली आहे. तरी त्यांनी कोणतीही परमिशन न घेता, कोणतीही डिमांड नो नोट न भरता त्यांनी इथं खुदाई काम चालू केलेलं आहे. साधारणतः एक किलोमीटरच्या आसपास, अर्धा किलोमीटर ते एक किलोमीटरच्या आसपास त्यांनी खुदाई काम करून विना परवाना जी पाईपलाईन आहे गॅस ती टाकलेली आहे व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांना दंड व शिक्षा व्हावी ही नम्र विनंती.